अ, नमस्कार, आपण पाहू शकता की आज परभणीच्या सोनपेठच्या हं, काय सांगा दादा?
बी डी ओ साहेबांनी, ग्रामसेवक, सरपंचांनी आणखीन बी काही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे आज तिसरा दिवस आहे आमचा उपोषणाचा.
म्हणजे काल जे आपण आहे ना तुमची जे बाईट घेतली होती सर्वांची, अ, जे ती- तीन बांधवांची बाईट घेतली होती, त्यामध्ये काही बांधव म्हणजे जे की न- महामानव बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काय पुतळीकरणाच्या पुतळ्यासाठी काहीतरी वेगळ्या प्रकारे बोलण्यात आलं होतं, त्याचा वेगळा उल्लेख केला जाते, काय बोलतात?
कसं आहे, आमची जी गावंढळ भाषा आहे गावात गावठी, पण विषय असा असतो की ते ज्यावेळेस आपण ज्यावेळेस बोलतात माईकवर त्यावेळेस चुकून एखादा शब्द जात आहे. पण आमचे काही मित्र बुधवाड्यातले ते जरा चुकीचा अर्थ काढतात, काही समर्थक आहे सरपंचाचे. त्याच्यामध्ये आमचं हेच आहे की आम्ही त्यांच्या हिशाचे पैसे मागतात, आमची खऱ्याची लढाई आहे. त्याच्यामध्ये कुणी आम्हाला काही कुणी काय बोललं किंवा आम्ही ह्याच्याकडे लक्ष देणार नाही. आणि
म्हणजे तुम म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जे की महामानव बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यानुसारच तुम्ही ह्या ठिकाणी उपोषण उपोषणाला बसलात आणि त्यांच्या कायद्यानुसारच लढताय.
आज कसं, आज आमच्या इथं पुतळा हे आमच्या इथं आज एकच फोटो आहे बाबासाहेबाचा. उद्याच्याला मध्ये कोणी मराठा समाजाचे तुम्ही शिवाजी महाराजाचा ठेवला नाही, उद्या सेवालाल महाराजा ठेवला नाही, उद्या असं कुणी बोलणार झालं. विषय कसा, ही आमची जी लढाई आहे का ती कोणाचं व्यक्तिवाद नाही, जातीवाद नाही, काही नाही. आमची ही जी आहे का खऱ्यासाठी लढाई असल्यामुळे आम्ही इथं लढत आहोत. पण काही काहींना थोडं करमत नाही त्यांचं, त्यांना आम्ही बोलू काय, त्यांना काही सांगू शकत नाही आम्ही. त्यांच्या तोंड हा वैयक्तिक कोणाचा आमचा काही ते नाही द्वेष त्यांच्यामध्ये.
म्हणजे तुम्ही जे उपोषणाला बसलात ते गावाच्या भल्यासाठी, गावाच्या विकासासाठी, बरोबर आहे का? पण त्याच्यामध्ये कुणी रा- राजकारण घोषित आहे का काय तुमच्या अं, उपोषणाला काय गालबोट वेगळं लागावं आणि त्याचं वेगळं प- हे व्हावं, त्यासाठी काय सांगाल?
याच्यामध्ये कसं आहे, राजकारण समजा शेवटी सरपंचाचे समर्थक हे बोलणारच झाले. एखाद्या वेळेस चुकून शब्द निघत असते, जरी चुकला तरी मला माफ करा. आणि कसं चुकतच असे, नवीन असते माणूस बोलताना, कधी माईकवर बोलायला नसते माणूस.